केंद्र सरकारच्या प्रयत्नांमुळे आज भारत सागरी क्षेत्र आणि जलमार्ग क्षेत्रात विक्रम रचत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. तमिळनाडूच्या दौऱ्याच्या आजच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधानांनी तामिळनाडूच्या तुतुकुडी इथं सुमारे सतरा हजार तीनशे कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली. त्यावेळी ते बोलत होते. गेल्या दहा वर्षात लॉजिस्टिक्स कामगिरी निर्देशांकात भारताच्या क्रमवारीत सुधारणा झाली असून बंदर क्षमता दुप्पट झाली असल्याचं पंतप्रधान म्हणाले. येणाऱ्या काळात सागरी क्षेत्रात अपार विकास होणार असून त्याचा लाभ तामिळनाडूसह किनारी राज्यांना मिळणार आहे असं ते म्हणाले. तुतुकुडी इथं व्ही ओ चिदंबरनार बंदरामधील आऊटर हार्बर कंटेनर टर्मिनलची पायाभरणी त्यांच्या हस्ते करण्यात आली. व्ही ओ चिदंबरनार बंदराला देशातील पहिले हरित हायड्रोजन केंद्र असलेले बंदर बनवण्याच्या उद्देशानं पंतप्रधानांनी इतर अनेक प्रकल्पांचं उद्घाटन केलं. समुद्राच्या खाऱ्या पाण्याचं गोड्या पाण्यात रूपांतर करणारं केंद्र, हायड्रोजन उत्पादन आणि बंकरिंग सुविधा आदी प्रकल्पांचा यात समावेश आहे. पंतप्रधानांनी हरित नौका उपक्रमाअंतर्गत भारतातील पहिल्या स्वदेशी हरित हायड्रोजन इंधनावरील देशांतर्गत प्रवासी जहाजाचं उद्घाटन केलं. पंतप्रधानांनी या कार्यक्रमादरम्यान देशातील दहा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील पंच्याहत्तर दीपगृहांच्या ठिकाणी उभारण्यात आलेल्या पर्यटन सुविधांचं देखील लोकार्पण केलं. आज ज्या वेगानं देशाचा विकास होत आहे त्याच वेगानं तमिळनाडूचाही विकास.